नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे. तर बऱ्याच लोकांना ही रानभाजी माहीत नाही, पण आज मी तुम्हाला ती दाखवणार आहे. तर कशी बनवायची, तर याची मी आज तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. करायलाही खूप सोपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि कमेंट लाईक कमेंट आणि लाईक मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट आणि लाईक मात्र करत नाही. तर बघा अशा प्रकारे ही रानभाजी आहे. तर याला तुमच्याकडे काय म्हणतात, तर आमच्याकडे याला पाथ्रिची भाजी म्हणतात. आज तुमच्याकडे काय म्हणतात ते मग सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी बघा गावावरून ही भाजी आणलेली आहे. तर गावाला गेली होती ना, तर तेव्हा माझ्या सु भावाच्या सुनेनी ही भाजी काढली होती. तर आता बघा गावावरून आणलेली आहे, तरीही मी फ्रीजमध्ये ठेवली होती. जवळपास आठ दिवस झालेले आहे, तरी भाजी अजिबात खराब झालेली नाही. तर आता ही आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर त्यावर माती वगैरे असते ना, कारण पावसाळ्यामध्ये भाज्यांना ही मातीचं माती खूप लागलेली असते, म्हणून भाजी ही दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर बरेच लोक गावाकडे अशा पद्धतीने फक्त याचे दोन ते तीन तुकडे करता हाताने तोडतात, तर ती भाजी कापत नाही. पण इथे आमच्याकडे मोठी मोठी भाजी असते ना, तर ती खात नाही, म्हणून आज मी तुम्हाला कापून करून दाखवणार आहे. पण कापताना सुद्धा काय करायचं आहे की आपण जशी पालक वगैरे कशी छोटी छोटी कापतो ना, कांदा पात शेपू ही छोटी छोटी कापतो ना, तरी आपल्याला असे याचे तीन ते चारच असे मध्ये काप द्यायचे आहे. तर अशी मोठी मोठीच ठेवायची आहे आपल्याला, खूप बारीक करायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व भाजी आता कापून घ्यायची आहे. तर कापाय भाजी कापायच्या आधी इकडे पाणी सुद्धा उकळायला ठेवायचं आहे. तर पाणी पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला ही भाजी सोडून घ्यायची आहे. आणि ह्या भाजीला थोडा जास्त वेळ लागतो शिजायला. नॉर्मली ज्या भाज्या असतात ना आपल्या रानभाज्या, त्या पटकन शिजतात, पण ही पाथ्रिची जी भाजी असते ना, तर तिला थोडासा वेळ लागतो. तर ह्या ज्या रानभाज्या असतात ना, तर पावसाळ्यात किंवा तुमच्याकडे जेव्हा मिळत असेल ना, तर तेव्हा रानभाज्या नक्की खा. खूप पौष्टिकसुद्धा असतात आणि त्यामध्ये त्यामध्ये खूप असे चांगल्या प्रकारचे घटक असतात. तर ते कुठले कुठले असतात तर ते तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता. तर मला बऱ्यापैकी जास्त माहीत नाही, पण मला भेटले आणि त्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला जवळजवळ सात ते आठ मिनटं भाजी उकडण्यासाठी लागलेलं आहे. तर बघा त्यामध्ये जे काळं पाणी निघालेलं आहे ना, ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि भाजी घ्यायची अशी दाबून बघायची शिजली आहे की नाही. तर आपली आता इथे भाजी शिजलेली आहे, ती चाळणीमध्ये गाळून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर आपल्याला अशी पिळून घ्यायची आहे किंवा थंड पाणी टाकून सुद्धा तुम्ही ती पिळून घेऊ शकता. अशी आपल्याला कडक पिळून घ्यायची, यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याची भाजी किंवा तुम्ही त्यातला चटणी सुद्धा म्हणू शकता. तर अशा पद्धतीने सर्व भाजी मी पिळून घेतलेली आहे. त्यामध्ये अजिबात आपण पाण्याचा अंश ठेवायचा नाही आणि त्यानंतर आपल्याला हाताने अशी मोकळी करून घ्यायची आहे. तर ह्या भाजीला आपल्याला फोडणी वगैरे द्यायची नाही अजिबात. तर फोडणी न देताच आपल्याला ही भाजी बनवायची आहे, म्हणूनच तुम्ही याला ठेचा किंवा चटणी असं काहीही म्हणू शकता.
आता त्यासाठी आपल्याला काही मिरच्या, फक्त आपल्याला यामध्ये मिरच्यांचाच वापर करायचा आहे, लसूण कांदा काहीच टाकायचं नाही. तर इथे मी भरपूर अशा मिरच्या घेतल्या होत्या, लवंगी मिरच्या होत्या. याला ही भाजी आहे ना तिखटच चांगली लागते. आता ह्या भाजीवर आपल्याला डायरेक्ट ही ठेचा टाकून घ्यायचा आहे मिरचीचा. तसा जास्त बारीक पण नाही, खूप जाड पण अशी ठेवायची नाही. अशी मिरची आपल्याला दळून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी छोटी एक वाटी, म्हणजे तुम्ही भाजीचा जर चमचा म्हणाल ना तर एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हातानेच आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. तर ही अशी एकजीव होत नाही, तुम्ही जर चमच्याने वगैरे केली ना तर पूर्ण तेल आणि मिरची त्याला लागणार नाही. म्हणूनच आपल्याला परतवायच्या आधी ही वेगळ्या भांड्यात अशी मिक्स करून घ्यायची आहे हातानेच. जर तुम्हाला मिरची जर तिखट लागत असेल ना, तुमच्या हाताची हे हाताला तिखट लागत असेल ना मिरची, तर तुम्ही ग्लोव्ज घालून सुद्धा एकजीव करू शकता. आता इथे मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे भाकरीचा जो तवा असतो ना त्याच्यावर सुद्धा तुम्ही ही भाजी करता करू शकता. तर गावाला काय करतात, चुलीवर लोक भाकरी करतात ना, तर त्यानंतर ती शेवटी अशी भाजी उकडून ठेवतात आणि तयारी करून ठेवतात. भाकरी झाली की तव्यावर परतवतात. तर लोखंडी तव्यावरच्या भाज्या खूप सुंदर लागतात खायला. तर आजकाल तर याचं फॅडच आलेलं आहे, लोखंडी भांडी किंवा मातीची भांडी, तांबे पितळाची भांडी, तर हे आता बाजारात जुनं जुन्या वस्तू खूप आलेल्या आहेत. तर म्हणूनच पूर्वीचे लोक जे म्हणायचे ना जुनं ते सोनं, तर अशा पद्धतीने तुम्ही हे लोखंडी भांडे वापरू शकता. त्यामुळे आहे तुमच्या पोटात सुद्धा आयर्नचं प्रमाण जाऊ शकतं. तर अशी भाजी आपल्याला ही दोन ते तीन मिनटं आधी परतवून घ्यायची आहे चांगली. तर त्यामध्ये थोडंसं फार पाणी राहिलं असेल ना ते पण कोरडं होतं आणि ही फास्ट गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता शेवटी आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर तुम्हाला कूट आवडत नसेल तुम्ही अशीही खाऊ शकता चटणीसारखी म्हणून, पण थोडासा कूट टाकला तर अजून छान लागते खायला. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मी रानभाज्या गावावरून भरपूर आणल्या होत्या. त्यानंतर मी तुम्हाला अजून काही भाज्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी, पौष्टिक आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता ह्यामध्ये मी भाकरी केली होती नाचणीची, त्याबरोबर खाण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे नाचणीची भाकर कशी करायची, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर बघा अशा प्रकारे आपली नाचणीची भाकर आणि पाथ्रिची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, कुठल्याही भाकरी, पण ही भाजी जी आहे ना भाकरीबरोबरच चांगली लागते, चपातीबरोबर इतकी चांगली लागत नाही. पण बऱ्याच लोकांना भाकरी आवडत नाही ना, तर ते लोक चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन आहे ना ते सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर thank you.